आमच्या दोघांच्या झाडावर पाच सहा पाखरं बसली होती आमच्या दोघांच्या झाडावर पाच सहा पाखरं बसली होती ती पाखरं ते झाड हिरवगार आणि गजबजून गेलं होतं थांब आणि मग पुढं काय झालं पुढं अशी भानगड झाली की म्हातार आल्यावर अशी काय फसगलत झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाखर भरभर उडून गेली आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई नवऱ्याच्या कानात सांग तुमचा आई बापू पाहिजे नाही आणि जिथ परी हे मरण आमचं आम्ही डोळ्यांनी पाहिलं र आणि लगीन झाल्यावर बाप सोडून पोरग एगल राहिल हर जन्म देऊनी आम्ही पोराला सुख दुःख कितीतरी तरी र आणि लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग एगळ राहिल हर अशा वयात कुठं आम्ही जाव काही खाव आणि काही प्याव या पडक्या घरात आम्ही कस आम्ही व आणि जिथ्या परी हे मरण आमचं आम्ही डोळ्यांनी पाहिलं र लगीन झाल्यावर माईबाप सोडून पोरगएग राहिल र काही करायचं का असून नसून आमच्या जीवाचं नाही कोणी काही करायचं का असून नसून आमच्या जीवाच नाही कोणी लई जपला मी पोहराला तर हाताच्या फोडावानी आणि तरुणपणाची आठवण येते तरुणपणाची आठवण येते पाणी डोळ्यातून वाहिलं र आणि लगीन झाल्यावर माईबापू सोडून पोरग राहिल र म्हण पण आल्यावरती अशी काही किमया झाली आणि पंख फुटल्यावर सारी पाखर बरं बरं उडून गेली ही एक जगाची एक राठी तुमच्या समोर मांडली आम्ही दोघंजण खूप आनंदी आणि मजेत आहोत आणि कसा आहोत आम्ही तुम्हाला उद्या शेअर करू